श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा कसा लावावा, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे, अखंड दिवा लावण्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, त्याचप्रमाणे दिवा कोणत्या धातूचा घ्यायचा, त्यामध्ये आपण तेल घालावे की तूप घालावे आणि त्याचप्रमाणे वातीची दिशा जी आहे तर ती कोणत्या दिशेला करायची आहे, दिव्याखाली आवर्जून आपल्याला धनप्राप्तीसाठी एक वस्तू ठेवायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता आपण हा अखंड दिवा जो आहे तर तो कोणकोणत्या धातूचा लावू शकतो, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दगडी दिवा घेऊ शकता किंवा तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता. परंतु जर तुम्हाला दगडी दिवा किंवा मातीचा दिवा वापरणे शक्य नसेल तर तुम्ही कोणताही दिवा अखंड दिव्यासाठी वापरू शकता. तुम्ही निरंजन वापरू शकता, त्याचप्रमाणे तुम्ही समई वापरू शकता आणि तुम्ही जो नंदादीप आहे तर तो वापरला तरीसुद्धा चालेल. असं काही नाही की दिवा याच धातूचा असावा, तुम्ही चांदीचा, पितळेचा, तांब्याचा कोणताही दिवा अखंड दिव्यासाठी वापरू शकता. आता दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं की तूप, वातीची दिशा कोणती, तर हे आपण पुढे पाहणारच आहोत. सर्वप्रथम आपण अखंड दिवा कसा लावावा तर हे पाहणार आहोत. अखंड दिवा लावण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे तर देवघरासमोरची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी दिवा लावणार आहात घटाजवळ लावू शकता किंवा देवघराजवळ लावला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे तर ते सर्व साहित्य जवळ घेऊन बसायचं आहे. जसं की छोटासा पाट म्हणजे दिवा ठेवण्यासाठी किंवा तुम्ही चौरंगावरती दिवा ठेवू शकता, हळदी कुंकू, अक्षता, फुले. यानंतर आपल्याला एक तांब्याचं तामण लागणार आहे, दिवा, त्यानंतर दिव्यामध्ये घालण्यासाठी तेल किंवा तूप, अखंड वात, यानंतर काडीपेटी, पाणी, तर असं सर्व साहित्य घेऊन आपल्याला बसायचं आहे. यानंतर स्वतःला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि सर्वात अगोदर अखंड दिवा लावण्यापूर्वी आपल्याला करायचा आहे तो म्हणजे संकल्प. आपल्याला आसनावरती बसायचं आहे, आपलं तोंड हे देवाकडे आपल्याला करायचं आहे आणि यानंतर काय करायचं आहे, आपल्यासमोर एक तामण मांडायचं आहे. आता तुम्ही जर पाटावरती किंवा चौरंगावरती दिवा लावणार असाल तर त्यावरती जरी तुम्ही तामण मांडलं तरी चालेल किंवा जमिनीवरती थोडंसं तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती तामण ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये तळ हातावर आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा तर मी तुमच्या गोत्राचं नाव घ्यायचं, गोत्रात जन्मलेली. आता जर गोत्र माहीत नसेल तर काय म्हणायचं आहे, तर मी त्यानंतर तुमचं नाव घ्या आणि त्यानंतर काश्यप गोत्रात जन्मलेली, त्यानंतर तुम्हाला दुर्गादेवीचं स्मरण करायचं आहे, यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीचं आपल्या नाव घेऊन तिचं स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे देवी माते, मी तुमची नवरात्रीमध्ये मनापासून सेवा करीन. मी अखंड दिवा लावत आहे, तो पूर्णपणे तेवत ठेवण्याचा मी प्रयत्न करेन. 9 दिवस अखंड दिवा लावण्याचा मी संकल्प करत आहे. ह्या दिव्याप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये प्रकाश पसरू द्या, घरामध्ये सुखसमृद्धी नांदू द्या. हा दिवा विझू न देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन, त्यासाठी मला आशीर्वाद द्या. माझे आयुष्य तेजाने उजळून निघावे म्हणून मी हा संकल्प करत आहे. किंवा तुमची इतर काही जर एखादी इच्छा असेल, तुम्ही एखाद्या ठराविक इच्छेसाठी जर हा अखंड दिवा लावत असाल तर शेवटी ती इच्छा जी आहे तर ती तुम्ही म्हणू शकता आणि त्यासाठी मी हा संकल्प करत आहे तर असं सुद्धा म्हणू शकता. आणि असा संकल्प करून हातातील पाणी जे आहे तर ते आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे. यानंतर हे तामण आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता बघा, आपण हे सर्व करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर एक निरंजन जे आहे तर ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला निरंजन एका बाजूला प्रज्वलित करून ठेवायचं आणि त्या अग्नीच्या साक्षीने आपल्याला हा जो काही संकल्प आहे तर तो करायचा आहे. संकल्प केल्यानंतर आपण हे तामण बाजूला ठेवायचं आणि जेव्हा आपण अखंड दिवा वगैरे लावू तर त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्ही झाडांना घालू शकता. आता यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता दिवा लावण्या अगोदर आपल्याला एका छोट्याशा आसनावरती किंवा पाटावरती थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत, त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिवा नेहमी आसनावरती ठेवला जातो, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट न ठेवता आपल्याला काय करायचं आहे तर तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि या तांदळाचं तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता किंवा तुम्हाला जर अष्टदल कमळ काढता येत असेल तर तांदळाचं अष्टदल कमळ बनवून त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, दिव्यामध्ये आपल्याला अखंड वात जी आहे जी दुकानामध्ये मिळते तर ती वात घालायची आहे आणि यानंतर दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. परंतु तुम्हाला तूप वापरणे किंवा तिळाचं तेलसुद्धा वापरणे शक्य नसेल तर तुम्ही कोणतंही तेल जे आहे तर ते दिव्यासाठी वापरू शकता. वात घेताना आपल्याला दुहेरी वात करून घ्यायची आहे. वात एकेरी वात कधीही दिव्यामध्ये वापरायची नाही, त्यामुळे दुहेरी वात आणि त्या वातीला आपल्याला चांगले पीळ घालून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला वात घालायची, तेल किंवा तूप घालायचं आणि यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. परंतु लक्षात घ्या, दिवा प्रज्वलित करण्या अगोदरच आपल्याला दिवा जो आहे तर तो व्यवस्थित आपण ठेवला आहे का हे पाहायचं आहे, कारण एकदा दिवा प्रज्वलित केल्यानंतर पुन्हा आपल्याला हा दिवा जो आहे तर तो हलवायचा नाही. वातीची दिशा जी आहे तर ती पूर्व किंवा उत्तरेकडे करायची आहे. आर्थिक समस्येसाठी तुम्ही उत्तरेकडे वातीची दिशा करा किंवा सुखसमृद्धीसाठी तुम्ही पूर्व दिशेला वातीचं तोंड जे आहे तर ते करू शकता.
आणि दिवा प्रज्वलित करताना आपल्याला शुभम करोती जी आहे तर ती सुद्धा म्हणायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या दिव्याच्या बाजूने तुम्ही फुलांनी किंवा फुलांच्या पाकळ्यांनी त्या दिव्याला सजवू सुद्धा शकता आणि त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. एकदा दिवा प्रज्वलित केला की दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं, अगरबत्ती लावायची आणि यानंतर आपल्याला खडीसाखरेचा नैवेद्य सुद्धा ठेवायचा आहे. दिव्याला आपण ज्या फुलांनी सजवलेला आहे तर ती फुले आपल्याला रोज बदलायची आहेत, परंतु दिव्याची जागा जी आहे तर ती मात्र आपल्याला बदलायची नाही. आता जेव्हा जेव्हा दिव्याला काजळी येईल तर तेव्हा काय करायचं, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दुसरं निरंजन घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला वात आणि तेल घालायचं आहे किंवा तूप, तुम्ही जे अखंड दिव्यासाठी वापरलेलं आहे तर त्याच आपल्याला त्या निरंजनमध्ये घालायचं आहे आणि आपल्याला ते निरंजन जे आहे तर त्या अखंड दिव्याच्या ज्योतीवरती प्रज्वलित करायचं आहे आणि यानंतर आपल्याला त्या अखंड दिव्याची जी काजळी आहे तर ती काढायची आहे. म्हणजे जरी दिवा तो विझला तरी आपण दुसरं निरंजन जे आहे तर ते आपण प्रज्वलित केलेलं असतं, म्हणजे अखंड दिवा जो आहे तर तो आपला शांत होत नाही. आणि त्यानंतर आपल्याला काजळी वगैरे काढून झाल्यानंतर तुमचा जर तो दिवा विझला तर ते जे आपण निरंजन बाजूला प्रज्वलित करून ठेवलेलं आहे तर त्यावरती आपल्याला हा अखंड दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिव्यामध्ये 2 लवंगा, 2 वेलची आणि एक कापूरवडीसुद्धा टाकायचा आहे, ज्यामुळे वेलची आणि लवंगामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी नांदते आणि कापूर जो आहे तर यामुळे वातावरणामध्ये ऑक्सिजनची पातळी वाढते, ज्यामुळे दिवा आपला जो आहे तर तो सतत तेवत राहत असतो. तर अशा प्रकारे या वस्तूसुद्धा तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. आता दिव्याखाली आपल्याला काय ठेवायचं आहे तर दिव्याखाली आपल्याला तांदळाचं स्वस्तिक किंवा तांदळाचं अष्टदल कमळ, म्हणजे काय तर आपल्याला दिव्याखाली तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला 9 दिवस हा अखंड दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. वरचेवर आपल्याला या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे, परंतु तरीसुद्धा जर हा दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न येऊ देता पुन्हा एकदा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा ठेवताना त्या दिव्याजवळ कापड वगैरे येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दिव्यामध्ये तेल घालताना बाहेरून कुठून तरी आलं आणि लगेच तेल घातलं तर असं करायचं नाही, आपल्याला फ्रेश व्हायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. दिव्याला आपल्याला एकदा प्रज्वलित केल्यानंतर पुन्हा स्पर्श करायचा नाही किंवा पुन्हा या दिव्याला हलवायचं नाही. त्यामुळे दिवा प्रज्वलित करण्या अगोदरच आपल्याला तो व्यवस्थित आपण तो जागेवरती ठेवला आहे की नाही तर हे पाहून त्यानंतरच तो प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा अखंड दिवा लावू शकतो. आता हा अखंड दिवा कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे? घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे तर या वेळेमध्ये लावायचा आहे. घट बसवल्यावर तुम्ही हा दिवा लावू शकता आणि हा शुभ मुहूर्त असणार आहे 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 ते 7:22 आणि दुसरा एक अभिजित मुहूर्त आहे तो म्हणजे सकाळी 11:45 ते दुपारी 12:33 पर्यंत.